शुभ सकाळ मित्रांनो, हो सुप्रभात. मी हे संदीप एरंडे मित्रांनो आणि आपलं चालू आहे मोसंबीला पाणी. आता सहा वाजता लाईट आलेली आहे आपल्याकडे. आता वाजले सात, म्हणजे एक घंटा झाला आहे आपण पाणी बिनी लावलं आहे. आणि आपल्या सध्या दोन मोटरी चालू आहे. हे आपला काळ्या बी आहे आपल्यासोबत आणि दोन मोटरी चालू आहे, एक उसाला आहे, एक मोसंबीला आहे. आता आपण त्या मोटरीचं अजून पाणी लावलं होतं, तिकडे काय जाऊन बघितलं नाही, ते पण तुम्हाला दाखवतो. इथं आपलं मोसंबीला चालू आहे, कारण आपला एक माणूस येऊस तर साडेआठ वाजता माणूस येतो. मग त्यावेळेस आपण ती मोटर तो सांभाळतो, एक मोटर आपण सांभाळतो. तर असे दोन वाजेपर्यंत आपल्याला पाण्यावर उभा राहावं लागतं मित्रांनो, कारण इतकं प्रचंड ऊन आहे यावेळेस. उन्हाळा इतका जास्त आहे की असं पाणी दिलं का असं वाळत आहे. त्याच्यामुळं एवढा एक महिनाभर काय हागी करायचं काम नाही. लगेच आपण पहाटे साडेपाचला उठतो, आंघोळ करतो आणि सहा वाजता लगेच शेतात येतो. तर मी तुम्हाला तिकडचं बी पाणी दाखवतो. आता हे बी भिजत आलं, याला बंद करू आणि नंतर ऊसाचे पाणी दाखवतो. तिकडे बी चालू आहे, त्या माणसाला येऊस तर आपल्यालाच ते बघायचं आहे. तर चला मित्रांनो, ही अशी आपली दुसरी मोटर जी आहे मित्रांनो, ही चालू आहे आपली ऊसाला. आता हे डॅमची पाईपलाईन आहे आपली, नाथसागर धरण आहे, तिथून आपण पाईपलाईन आणलेली आहे. ते असा ऊस आहे आपला, हे टोटली ऊस आपला दहा एकर आहे मित्रांनो. आणि याला आपण असंच पद्धतीने पाणी देतो, काही नाळ्यानं देतो आहे, नाळ्यानं आहे काही आणि काही दांडानं देतो आहे, कारण इकडे लवण आहे, त्याच्यामुळे इकडे लवकर नाळ्यानं भिजत नाही. तर ह्या अशा पद्धतीचं हे दोनशे पासष्ट ऊस आहे मित्रांनो आपला. आणि आपला ज्यावेळेस तो माणूस येईन त्यावेळेस आपण ह्या ह्या मोटरीवरती राहत असते ते आप्पा म्हणून, आणि आपण मोसंब्यामध्ये पाणी देणार आहे. तर काय होतं मित्रांनो, आपण जे म्हणतो ना की बुवा शेती परवडत नाही, शेती <clears throat> ला कष्ट तर घ्यावं लागते मित्रांनो, आहे की नाही. पण शेती का परवडत नाही याच्या मागचे कारण आहे मित्रांनो, आपण बी टायमिंग टायमिंग शेतीला काही गोष्टी करावं लागत त्या केल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय होती की <clears throat> शेती करताना म्हणजे आपण पुरं झोकून काम केलं पाहिजे, आपल्यामध्ये एक आत्मविश्वास पाहिजे, जीत पाहिजे. आणि शेती करताना असं टार्गेट ठेवून करायची असते मित्रांनो, का आपण एकरी शंभर टन म्हणा, ऐंशी टन म्हणा, ऊस घालूच, हे टार्गेट आणि ध्येय आपल्यासमोर पाहिजे. त्यावेळेसच शेतीतून काहीतरी उत्पन्न निघू शकतं आणि आपण बी पुऱ्या ताकदीनं झोकून त्या शेती क्षेत्रात काम करू शकतो, आहे की नाही. आता हे बघा आपले मोसंब्याजवळच इथं एक हजार झाडं आहे मोसंबीचे आपले, आणि ऊस आहे आपला दहा एकर. पण मग आपल्याला कसं आहे मित्रांनो, का रातून दिवस इथं कष्ट करावं लागते, आहे की नाही. आता आपण तुम्हाला सांगतो, पहाटे साडेपाचला उठलो, आंघोळ केली, आपली जी ईदी असती सकाळी देवदर्शन करणं, देवपूजा करणं, हे करून आपण शेतात आलो. आता सहा वाजता आल्यानंतर काय होतं की दोन वाजता लाईट जाते, दोन नंतर आपले दुसरे काही उद्योग राहतात, ते काय राहतात ते बी तुम्हाला दाखवीन. तर आपले आप्पा आता आठ सव्वा आठ लोक येतात, कारण आता ते कसं आहे कामाची माणसं आहे, म्हणजे कामाला आहे ते आपल्याकडे, आणि आपण घरचा माणूस असल्यामुळं आपल्याला काळजी राहते, त्याच्यामुळं आपण लवकरच साडेपाचलाच आंघोळ करून सहा वाजता लगेच शेतात हजर राहतो, कारण लाईट सहाला येते आणि आठ घंटे राहते, त्याच्यामुळं काळजी घेणं आहे. आणि एवढाच महिना आपल्याला काळजी घ्यायची मित्रांनो. जर पाऊस पडला ना तर आपल्याला इथं काही करायचं नाही बाकी. हगी इथं ऊस आहे, खाली मोसंबी आहे, बाकी सरकी नाही, कपाशी नाही, काहीच नाही. हे दहा एकर ऊस, एक हजार झाडं, बास एवढ्याला सांभाळायचं. चला पुढचं आता आप्पा आले तुम्हाला दाखवतो. आणि मित्रा हो काय होतं की मस्त दमतं माणूस बरं का, शेतीमध्ये कामामध्ये मस्त दमतं, पण एक नवीन नवीन रोज शेतीमध्ये काम करायला मिळतं, नवीन प प्रयोग असतात, आपण नवीन प्रयोग शेतीमध्ये करू शकतो. तर हे जे आपलं हे कंटिन्यूचं रूट रुटीन आपलं काम चालत असतं. तर चला मी तुम्हाला आप्पा आले परत दाखवतो आपला आप्पा, आणि नंतर आपण मोसंब्यात तर आहेच दिवसभर काय काय घडते ते पण तुम्हाला दाखवतो. चला.
हो, आपलं चालू होतं मोसंबीला पाणी. आता काय करू, सकाळी सहा वाजल्यापासून आपण शेतात आहे आणि नाश्ता बी नव्हता, नेहरी पण नव्हती केली. आता आपल्याला नेहरी करायची. हे बघा माग माठ बी आपल्याला गार पैकी छान पाणी मिळतं मित्रा हो त्याच्यातून. आता बाटली भरून घेतलेली आपण पाणी त्याच्यातून प्यायला आपल्याला. पण आधी जेवण करू कारण लय भूक लागली. आता पाठ आपण साडेपाचला उठेली, सहा लाईट येते तर आपण शेतात येईल. काय सांगा तुम्हाला. पण आता डब्यात काय काय आलंय काय माहिती. आता घरून डबा आलेला आहे आपल्या, बघू आता काय काय आलंय. मीठ तर आहे मित्रा हो, मीठ आलंय. याच्यात काय आहे, हा डाळ मेथीची भाजी दिसती. डाळ मेथी आहे मित्रा हो, मेथीची भाजी आहे, पोळ्या आहे, ठीक आहे नाही. या पोळ्या खायला या, जेवायला या. आला का तू? आमचा काळ्या बी आला पहा मित्रा हो. धर चल चल भाऊ. आमचा काळ्या आहे बरं का मित्रा हो इथं आहे काळ्या, धर. ते आता इकडे नाही यायचं आहे. धर धर तुला पोळी धर धर चल. खाय तू बी, मी बी जेवतो, तू पण जेवण कर. चला या असं असे काम राहते मित्रांनो शेतकरीचे, काय करता. हा आता याच्यात बाजरीची भाकर आहे मित्रांनो, वांग्याचं भरीत पण आलंय, या खायला या. हा वांग्याचं भरीत आहे, पोळ्या पण आहे, मेथीची भाजी पण आहे. आणि आपण आता आंब्याची कैरी आणली पहा तोडून. थोडी शाक झालेली आहे आता, पण एवढी नाही आहे, थोडी बिलबिल झाली, पकायला लागले आता आंबे आपल्या घरीच आहे सगळं. आधी आपण बसलो राय जांभळी मित्रांनो, जांभळं म्हणजे इतके गोड आहे तिचे. आता पाहिला पाऊस पडला का लगेच पिकायला येते ना. आता थोडे आहे ते, म्हणजे एवढे एवढे झाली पण अजून कच्चे आहे. आता कैरी आपल्याला तर कापायला काय नाही मित्रांनो, आता तशीच खा लागन आहे की नाही. आपल्या शेतकऱ्याला काय आहे, आपण तर शेतकरी असे लोक आहे मित्रांनो, की आपण बनवलेलं जे राहतं अन्न ते डायनिंग टेबलवर ते लोक खातात आणि आपण जो स्वतः अन्न तयार करतो तो ह्या मातीशी नाळ जोडून म्हणून तो मातीत बसून खातो. कारण हीच काळी आई आपल्याला भरपूर काही देते, म्हणून आपण काळी आईचे जे की तिला आपण विसरत नाही. आणि जो काळी आईला विसरण मित्राहो ते पूर्ण बर्बाद होतो, हे लक्षात ठेवा. आणि आपल्या शेतकरीचे दिवस आहे ना, जातो जेवता जेवता थोडे गप्पा मारू मित्राहो. हं? ए खाणार रे काळे, ते लागलं पहा जेवायला आता. आता काय करू, अशीच कैरी खातो, मग काय करता आता, तिला फोडायला काय नाही. हम्म थोडी आहे पिकलेली, छान वाटतं मित्र जेवायला शेतात. म्हणजे मी तर रोज शेतातच राहतो बरं का, पण एखाद्या दिवशी जर घरी असलं ना तर जेवण जात नाही. शेतात जे करून निवांत निसर्गरम्य वातावरणामध्ये जेवतो माणूस. आणि आज काय झालं, तिकडे आप्पा उसाला पाणी देते, मग ते तिकडे गुतेले, त्याच्यामुळे आपण एकटं आज जेवायला, नाही तर एक दोन लेबर असलं ना असं बेस्ट भाकरी जातात. कारण एक उन्हाळ्याची भाजी खातं माणूस आणि गप्पा मारता मारता भरपूर जेवतो. आणि मित्र हे आपलं बळीराजा ब्लॉग चॅनल आहे आणि आपण फक्त शेतीविषयी त्या ब्लॉग टाकीत असतो किंवा कुठं गेले असं ब्लॉगचं चॅनल आपण काढले. आता आपल्याला वास्तविक पाहता तसं शेतीमुळे टाइम बी एवढा काही मिळत नाही, आहे की नाही. कारण मी सांगितलेलं आहे तुम्हाला का आता इकडे दहा एकर ऊस, इकडे खाली मोसंबी आहे, तेवढ्या याच्यातच आपला उद्योग चालवतो, कामं चालते. परत आता पाऊस जवळ आल्यामुळे आपल्याला आता ऊसाची मेहनत करणं सरी फोडणं आहे. मोसंब्याला बी थोडं मेहनत करून तिला जूनच्या आधी खत टाकणं, हे असं आमचं चालू राहतो उद्योग. आणि रात्रीच लेट असली तर आपण रात्री पण शेतात राहतो, फक्त रात्री मग जेवण घरून करून यायचं आणि देऊन बेस्ट पैकी पाणी भरीत राहायचं, हे असं असं चालतं आपलं. तर मित्र हो, आपलं जे ब्लॉग चॅनल आहे बळीराजा ब्लॉग, आपण नावच त्याचं ठेवलेलं आहे बळीराजा ब्लॉग. म्हणजे याच्यासाठी की आपण खास बळीराजा आहे, एक शेतकरी आहे आणि स्वतः आपण शेती करतो मित्रांनो. असं काही नाही की आपण कुठं सर्व्हिसला आहे ना आपण फक्त चॅनल याच्यासाठी खोललं ते नाही, तर आपण शेतीविषयी बरंचसं त्या चॅनलवर माहिती असती, कोणतं उत्पन्न कोणत्या महिन्यात घ्यायचं, आपण कोणतं माल घेताना काय काय मेहनत करतो, हे सगळ्या गोष्टी मी त्याच्यात दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा दादा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईबर जरूर करा. ठीक आहे, चला मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये आपण परत भेटणार आहे आणि आपण महिन्यातून फक्त दोनच ब्लॉग टाकतो मित्रांनो. त्यासाठी सर्वांना हात जोडून विनंती की बाबा मला भरपूर असा सपोर्ट करा. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.